हा भडंग इथं मुंबईत कुठेही तुम्हाला पाहायला मिळत नाही. हा फक्त आमच्या इथंच आम्ही गावाकडून घेऊन आलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा अगदी ड्रायफ्रूटमध्ये वापरता येतो. खीर, रवा, नंतर शिऱ्यामध्ये लहान मुलांना सगळ्यांसाठी उपयुक्त असा हिरवा बेदाणा आहे. नमस्कार, माझं नाव सुशांत महादेव पाटील. मी सांगलीमधून आलेलो आहे. माझं खास प्रोडक्ट आहेत माझा हा सांगलीचा स्पेशल भडंग. हा भडंग म्हणजे काहीतरी वेगळं पण आहे. हा सांगलीचा भडंग म्हणजे हा चिरमुरे बनवण्याची पद्धत, कृष्णाकाठचं पाणी आणि तिथल्या मातीचा हे तिथल्या तांदळापासून बनवलेला अगदी रुचकर भडंग आहे. यात कंटेंट आहेत शेंगदाणा, घरगुती पद्धतीने बनवलेली बेसन पिठाची शेव, कढीपत्ता वगैरे असं एक नंबरचं बनवलेला फोडणी घालून बनवलेला रुचकर भडंग आहे. हा भडंग इथं मुंबईत कुठेही तुम्हाला पाहायला मिळत नाही. हा फक्त आमच्या इथंच आम्ही गावाकडून घेऊन आलेला आहे. त्यातला अवश्य भेट द्या आणि ते घरीसुद्धा तुम्ही बरेच दिवस 6 महिने राहू शकतो. हा मेन त्याचं खासियत आहे. तुमच्या हवेला हा टिकला पाहिजे, त्यासाठी आम्ही खास हे स्पेशल बनवून आणलेला आहे. हा आमचं दुसरं म्हणजे बेदाणे काळे मनुके, हे आमचे तासगाव सांगलीमध्ये द्राक्षाच्या बागा असतात. ते एक नंबर प्रकारचे आम्ही ड्राय वातावरणात सुकवले जातात. 30 दिवसांनी हा लॉट बनतो. तरच हा टिकणारा, तुमच्या हवेला टिकणारा मला हिमोग्लोबिन रक्तवाढीसाठी, लेडीजला, लहान मुलांना पोट साफ होण्यासाठी अगदी 4-5 भिजवून सकाळी अनुशापोटी खाल्ले ना याचे खूप बेनिफिट आहेत. तसेच हा काळा मनुका कुठंच तुम्हाला मिळणार नाही. आणि याची खासियत अशी आहे की याचं जे ड्रायनेसपणा इथल्या हवेला हा मऊ अजिबात पडत नाही, तुमची ठेवण्याची कशीही पद्धत असो. तसेच हा दुसरा आहे माझा ग्रीन कलरचा द्राक्षे असतात लांब, सोनाका, थॉम्सन गोल कलरची, त्याच्यापासून हा अगदी सुटसुटीत ड्राय पद्धतीचा हा बेदाणा तयार केला जातो. याला किशमिश पण म्हणतात इंग्लिशमध्ये. हा एक नंबर क्वालिटीचा अगदी ड्रायफ्रूटमध्ये वापरता येतो. खीर, रवा, नंतर शिऱ्यामध्ये लहान मुलांना सगळ्यांसाठी उपयुक्त असा हिरवा बेदाणा आहे. आम्ही शेतकऱ्याने तिकडं कष्टातून असं कमी पाण्यातून अगदी बागेला ड्रीपमधून अगदी कमी पाणी असताना सुद्धा तासगावमध्ये चांगल्या पद्धतीनं हा बनवलेला आहे. तरी हा बेदाणा तुम्ही खाऊन बघा, एकदा तुम्ही खाल्ला तर तुम्हाला आवर्जून तुमच्या जिभेवरची टेस्ट कधीही कमी होणार नाही, असं आमचे हे प्रोडक्ट आहेत. तसेच आमची घरगुती पद्धतीची बनवलेली मसाला चटणी, याला घाटी म्हणतात आमच्या इकडे चटणी, तुमच्या इकडे मुंबईमध्ये याला मसाला म्हणतात. यामध्ये 3 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत, बेडगी, शंकेश्वरी आणि देशी मिरची. तसेच सर्व खडा मसाला वापरून अगदी घरगुती पद्धतीने आमच्या महिलांनी गृह उपक्रम म्हणून अगदी बनवलेला. हा दोन्ही भाज्यासाठी चालतो, शाकाहारी भाजी बनवा नाहीतर मांसाहारी बनवा, त्याची अगदी टेस्ट तुम्हाला hotel ला सुद्धा जेवण नाही एवढं घरगुती पद्धतीचं जेवण याचं बनणार आहे. तसेच हा एक वर्ष काही होणार नाही, तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवला नाही तरी चालेल, काचेच्या भरणीत ठेवा, याचा स्वाद आहे असा टिकून राहणार.